नमस्कार मित्रांनो, काय शोधताय जॉब्स? तेच घेऊन आलोय तुमच्यासाठी. तर welcome to our channel Jobs Marathi. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सर्व government jobs, I T jobs यांची माहिती भेटेल. तर जास्त वेळ न जाऊ देता आपण सुरू करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण नेहमीप्रमाणे सुरू करू आपल्या कोट्सने. आजचा कोट आहे, the best view comes after the hardest climb. म्हणजेच काय की जर तुम्हाला एकदम महत्वाचं यश प्राप्त करायचं असेल तर ते कठीण परिस्थितीतून कठीण रस्त्यानेच गेल्यावर प्राप्त होईल. सहजासहजी कोणतीच गोष्ट भेटत नाही. जेव्हाही आपण ट्रॅकिंगला जातो, ट्रेक केल्यानंतर जेव्हा आपण कठीण परिस्थितीतून तो डोंगर, तो ट्रेक पूर्ण चढत जातो, त्यानंतरच आपल्याला सुंदर असं दृश्य दिसतं. हेच आपल्या आयुष्यात सुद्धा लागू पडतं. तर आज आपण एकूण तीन जॉब्स पाहणार आहोत. तीन एम एन सी कंपनीचे जॉब्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. एक आहे cognizant, दुसरा आहे wipro आणि तिसरा आहे molex. कॉग्निझंटचा एक कॅम्पस ड्राईव्ह चालू आहे दोन हजार पंचवीस. विप्रोचा पण फ्रेशर्सची त्यांना गरज आहे प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून, आणि मोलेक्सचा सुद्धा ऑफ कॅम्पस चालू आहे ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग म्हणून. तर आपण आपल्या पहिल्या ॲडकडे जाऊ. पहिली ॲड आहे cognizant Gen C campus drive दोन हजार पंचवीस प्रोग्रामर अनालिस्ट ट्रेनिंग म्हणून, आणि ते पॅकेज देत आहेत चार लाख ते सहा पॉईंट पंच्याहत्तर लाख. काय programmer analyst training. Eligibility criteria काय आहे की तो व्यक्ती दोन हजार पंचवीसचा पासआउट पाहिजे, म्हणजे एकदम जे जो दोन हजार पंचवीसच्या स्पेसिफिक बॅचचा पाहिजे, पासआउट नाही म्हणता येणार आपल्याला. तो B E, B Tech, M E, M Tech. हां, आणि त्याचा कन कन्सिस्टंट अकॅडमिक रेकॉर्ड पाहिजे मिनिमम सिक्स्टी पर्सेंट, म्हणजे साठ टक्क्याच्या वरती त्याला दहावीमध्ये पाहिजे. बारावी, डिप्लोमा, यू जी यांच्यामध्ये साठ टक्क्यांच्याच वरती पाहिजे. Student with standing arrears are not eligible, म्हणजे ज्यांचे बाकीचे बॅकलॉग वगैरे बाकीच्या गोष्टी बाकी आहेत ती एलिजिबल नाही राहणार आहेत. ॲडिशनल रिक्वायरमेंट काय त्यांच्यावाल्या की फ्लेक्झिबल आहेत वर्कसाठी, म्हणजे कॉग्निझंटच्या ऑफिस लोकेशनला, शिफ्ट टायमिंगला, टेक्नॉलॉजीला या पद्धतीने flexibility to work from any Cognizant office, म्हणजे तुम्ही कॉग्निझंटच्या कोणत्याही ऑफिसवरून इलिजिबल असू शकतात. दुसरं आहे open to Indian national O C I currently residing in India, म्हणजे हा इंडियन नॅशनल आपल्या सर्वांसाठी उपयोगाचा आहे, तिथे आपण अप्लाय करू शकतो. दुसरं आहे की त्यांचं सॅलरी स्ट्रक्चर कसं आहे की जेन्सी नेक्स्ट प्रोग्रामर अनालिस्टला आहे सहा पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं पॅकेज, जेन्सी नेक्स्टसाठी आहे सहा पॉईंट पंच्याहत्तरचं पॅकेज, जेन्सी प्रोसाठी आहे पाच पॉईंट चाळीस लाखाचं पॅकेज आणि जेन्सी पॅटसाठी आहे चार लाखाचं पॅकेज. या पद्धतीने त्यांनी तीन यांचे डिस्ट्रीब्यूट करून दिलंय की जेन्सी, जेन्सी प्रो आणि जेन्सी नेक्स्ट. जेन्सीला आहे चार लाखाचं, जेन्सी प्रोला आहे पाच पॉईंट चार चाळीसचं आणि जेन्सीला नेक्स्ट आहे सहा पॉईंट पंच्याहत्तरचं. आणि आता आपण स्टेप पाहू कोणत्या कोणत्या पद्धतीने अप्लाय करायचं आहे. स्टेप वन आहे वन स्टॉप रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. वन स्टॉप रजिस्ट्रेशन वेबसाईटला जाऊन करायचं. याची डिटेलिंग लिस्ट मी टाकून देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा डायरेक्ट अप्लाय करू शकताय. स्टेप टू आहे स्क्रीनिंग होईल तुमची ऑनलाईन. स्क्रीनिंगमध्ये स्क्रीन झाल्यानंतर राऊंड वन होईल कम्युनिकेशन असेसमेंटचा. राऊंड वन काय होईल? कम्युनिकेशन असेसमेंट होईल. राऊंड टू होईल ॲप्टिट्यूड अँड टेक्निकल असेसमेंट होईल. फर्स्ट राऊंड आहे कम्युनिकेशन असेसमेंट, सेकंड आहे aptitude and technical assessment, step third आहे टेक्निकल इंटरव्ह्यू होईल, बरोबर, टेक्निकल इंटरव्ह्यू होईल. आणि लेट स्टेप फोर आहे लेटर ऑफ इंटेंट. म्हणजे एकूण हे चार स्टेप मधून जाणार आहे. एक म्हणजे वन स्टॉप रजिस्ट्रेशन करावं लागेल, सेकंड आहे स्क्रीनिंग होईल, स्क्रीनिंगमध्ये एकूण पहिला राऊंड राहील कम्युनिकेशनचा राऊंड राहील, सेकंड राहील ॲप्टिट्यूड अँड टेक्निकल असेसमेंट राहील आणि स्टेप थ्री राहील टेक्निकल इंटरव्ह्यू आणि स्टेप म्हणजे फोर म्हणजे ऑफर लेटर जनरेट होईल तुमचं. अशा पद्धतीने आपण कॉग्निझंटचं पाहिलंय. आता आपण विप्रोचं पाहू. विप्रोला एक नंबर व्हॅकन्सी आली आहे, त्याच्यामध्ये Wipro elite off campus drive bulk hiring fresher for project engineer. Wipro elite off campus drive bulk hiring करतायत ते आणि प्रोजेक्ट इंजिनियरसाठी. आणि कितीचं पॅकेज देत आहेत? तीन लाख पन्नास हजारचं. तीन लाख पन्नास हजारचं पॅकेज देत आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे की दहावीला साठ टक्क्याच्या वरती पाहिजे, जे आपल्या सर्वांनाच असतात. बारावीला साठ टक्के किंवा त्याच्यावरती पाहिजे आणि ग्रॅज्युएशनला साठ टक्के साठ टक्के किंवा equivalent C G P A to six point zero. म्हणजे ग्रॅज्युएशनला ज्यांना साठ टक्के किंवा साठ टक्क्याच्या वरती आहेत त्या सर्वांसाठी एलिजिबल आहेत. त्यांचा अदर क्रायटेरिया काय आहे की ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करतायत त्यावेळेस तुमचे कोणतेही बॅकलॉग नसायला पाहिजे.
सेकंड काय, जर बॅकलॉग असतील म्हणजे candidate are expected to clear the backlog along with eight semester, म्हणजे तुमचे शेवटच्या सेमिस्टरच्या वेळेस तुमचे सर्व बॅकलॉग कंप्लीट पाहिजे, म्हणजे तुम्ही पास पाहिजे. असं नाही की तुम्हाला एक वर्ष एक्स्ट्रा लागतोय, तुम्ही वायडी पडतायत, इयर डाऊन होत आहेत, ती गोष्ट नाही पाहिजे. नंतर आहे की maximum three years of gap in education allowed between ten to commencement of education, म्हणजे गॅप सुद्धा अलाउड आहे, म्हणजे आणि तो पण तीन वर्षापर्यंतचा. जर तुमचा काही कारणास्तव एज्युकेशनमध्ये गॅप पडला असेल तर तो तीन वर्षापर्यंतचा सुद्धा अलाउड आहे, पण ग्रॅज्युएशनच्या मध्ये अलाउड नाही, ग्रॅज्युएशनच्या मध्ये गॅप अलाउड नाही आहे. म्हणजे तुम्ही एक वर्ष केलं नंतर वायडी पडले किंवा एक वर्ष झालं नंतर दोन तीन वर्षांचा गॅप घेतला मग तुम्ही गेले, ते अलाउड नाही आहे. तुमचं graduation should be completed within a four years from the start of graduation. म्हणजे तुम्ही दोन हजार वीसला ऍडमिशन घेतलंय, दोन हजार चोवीसला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. दोन हजार पंध अठराला घेतलंय तर बावीस मध्ये ते कंप्लीट पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये डिफरन्स नको. आणि तुम्ही रेकग्नाइज युनिव्हर्सिटी जिला गव्हर्नमेंटने मान्यता दिली आहे त्याच युनिव्हर्सिटीमधून तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले पाहिजे. आपल्यापैकी सर्वच त्या पद्धतीने ग्रॅज्युएट होतात, आपण कुठेही ग्रॅज्युएशन करत नाही, हा एक फायदा आहे. म्हणजे बघा इथे आपण सर्वजण अप्लाय नक्कीच करू शकतो. दहावीला साठ साठ टक्क्याच्या वरती, बारावीला साठ टक्क्याच्या वरती, ग्रॅज्युएशनला साठ टक्क्याच्या वरती. आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन असेसमेंट करताय तेव्हा एक बॅकलॉग अलाउड आहे, one backlog is allowed at the time of online assessment. एक बॅकलॉग अलाउड आहे, पण तो बॅकलॉग पण शेवटच्या सेमिस्टरला तुम्ही कंप्लीट केलेला पाहिजे, का काढून टाकला पाहिजे. लगेच मॅक्झिमम थ्री इयर्सचा गॅप अलाउड आहे, पण ग्रॅज्युएशनच्या पिरियडमध्ये गॅप अलाउड नाहीये. आणि तुम्ही डिग्री ही स्पेसिफिक गव्हर्नमेंटने ठरवून दिलेल्या टाइममध्येच केलेली पाहिजे आणि गव्हर्नमेंटने मान्यता दिलेल्या युनिव्हर्सिटीमधूनच, कॉलेजमधूनच ग्रॅज्युएशन तुम्ही कंप्लीट केलेलं पाहिजे. आणि candidates will be invited for the test process who have completed a three month cool off period from the previous assessment, बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताय त्यावेळेस तुमचं वय हे अठराच्या वरती असलं पाहिजे, ते सर्वांचंच आहे आपलं. इयर ऑफ पासिंग काय पाहिजे, दोन हजार चोवीस. क्वालिफिकेशन ब्रांच ऑफ स्टडी म्हणजे all branches of C S I T and म्हणजे computer science and I T डिपार्टमेंटच्या ज्या ज्या संलग्न ब्रांचेस आहेत त्या सर्व ब्रांचेसमधून व्यक्ती जो पास झालेला आहे, जो विद्यार्थी पास झाले, ते सर्व इकडे अलाउड आहेत अप्लाय करण्यासाठी. डेझिग्नेशन काय देत आहेत? प्रोजेक्ट इंजिनियरचा. ही जी लिंक आहे ही मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहे. ह्या लिंकवरून तुम्ही डायरेक्टली अपलोड डायरेक्टली अप्लाय करू शकता. आता तिसरं आहे Molex Molex off campus two thousand twenty five. याच्यामध्ये पण एकदम भारी संधी आलेल्या आहेत की molex ही कंपनी दोन हजार पंचवीसचं ऑफ कॅम्पस ड्राईव्ह हँडल करते. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग म्हणून घेत आहेत. याच्यामध्ये काय ऑर्गनायझेशन कोणती आहे? molex. जॉब टायटल काय आहे? ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग आणि salary up to four L P A. Location फक्त याचं बँगलोर आहे. नंतर तुम्ही चेंज करू शकता ज्यावेळेस तुम्ही असेसमेंट दिल्यानंतर. जॉब टाईप फुल टाईम आहे, एक्सपिरियन्स आणि फ्रेशर दोघींसाठी आहे आणि अप्लाय जेवढं लवकर तुम्ही अप्लाय करणार तेवढं गरजेचं आहे. आणि याचंवाला काय प्रोजेक्ट मॅनेजमेंट, ते काय देत आहे आपल्याला की आपल्याला ते job job graduate engineer training म्हणून घेत आहेत ना, त्याच्यामुळे ते कुठे घेत आहे? प्रोजेक्ट मॅनेजमेंटला. Assist in evaluating launching new product opportunity म्हणजे काय की ते तुम्हाला आपल्या तुम्हाला प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये काम करायचं आहे आणि collaborate with internal teams and validate the refine customer requirement. म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या टीममध्ये कंपनीत गेल्यानंतर टीममध्ये वर्क करायचं आहे आणि कस्टमरच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी काम करायचं आहे. Ensure timely delivery of prototype, samples and technical documentation. हे बाकीच्या सर्व गोष्टी ह्या त्यांनी कंपनीच्या बाबतीत सांगितलेल्या असतात की तुम्हाला जर आम्ही घेतलं तर तुम्हाला कोणत्या प्रकारचं वर्क करावं लागेल. हे आपण सर्व ग्रुपमध्ये सर्व गोष्टी कशा पद्धतीने हँडल करायचं, काय काम करायचं सर्वांना माहिती आहे आपल्याला, म्हणजे याच्याबद्दल जास्त लोड घेण्यात काय अर्थ नाही आहे. Work with cross functional teams. जर आपण जर वर्क करतोय तर आपण क्रॉस फंक्शनल टीममध्ये इझिली वर्क करू शकतो, त्याच्यात काही इश्यूज नाही. आपण जर एवढं असेसमेंट वगैरे सर्व पार करून जातोय तर. आणि एवढंच आहे की शॉर्टमध्ये म्हणायचं म्हटलं तर दोन दोन ग्रुप आहेत, त्या दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊन आपल्याला काम करायचं आहे. अरे आपण लोक कोणते आहेत, आपण इझिली काम करू शकतो, त्याच्यामुळे याच्याबद्दल जास्त टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. Prepare and submit the production quotes while securing customer commitment. म्हणजे त्याचावाला सर्व कस्टमरच्या रिक्वायरमेंट फुलफिल वगैरे करायच्या आहेत. आणि पोस्ट प्रोडक्ट कॉस्टिंग आणि अनालिसिस करायचं आहे. म्हणजे काय आहे cost calculation, evaluate and determine the cable assembly cost with precision. म्हणजे काय की जे प्रोडक्ट येत आहे त्या प्रोडक्टमध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने त्याचं कॉस्ट प्रिसिजन करतायत ते महत्वाचं आहे. कॉस्ट ऑप्टिमायझेशन म्हणजे काय की analyse expenses to identify cost saving opportunity आणि इनहॅन्स इफिशियन्सी. म्हणजे कंपनीचा जो व्यतिरिक्त पैसा जातोय त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे आणि पैसा कशा पद्धतीने कमी जाईल ते ठरवायचं.
कॉस्ट मॉनिटरिंग करायची आहे म्हणजे किती की ॲक्च्युअल एक्सपेन्सेस किती जात आहे बजेटच्या व्यतिरिक्त, ते ॲड्रेस करायचे, त्याच्यावर तर काम करायचं. आणि लास्ट आहे प्रोसेस इन्हान्समेंट. मी या सर्व गोष्टी ह्या त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून घेतलेल्या आहेत आणि मग आपल्या पीपीटीमध्ये टाकलेल्या आहेत, म्हणून तुम्ही निवांत राहा. आणि हे तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरेसाठी सुद्धा कामात येईल की नेमकं ते कोणत्या प्रोजेक्ट, कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला एनरोल करतायत. Process enhancement, identify the areas for process automation and overall efficiency improvement in costing. समजलं? अशा पद्धतीने आपण आज तीन जॉबची रिक्वायरमेंट फुलफिल केलेली आहे. तर तुम्ही आशा आहे की लवकरात लवकर तिथे अप्लाय करणार. पहिला आहे cognizant, दुसरा आहे wipro आणि तिसरा आहे molex. याच्यामध्ये वि-, विप्रोला आपण सर्वजण इझिली बसतोय, म्हणून त्याचा लवकरात लवकर अप्लाय करा. मी ते डिस्क्रिप्शन लिंक तिथे टाकून देईल, पण तुम्ही ल-, लवकरात लवकर तिथे अप्लाय करावा अशीच आशा बाळगतो. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण रेग्युलर दुपारी बारा वाजेपर्यंत आपला व्हिडिओ हा अपलोड होऊनच जातो. त्यामध्ये आपण असं ठरवतो की एक दिवस गव्हर्नमेंट जॉब्स आणि एक दिवस आय टीचे जॉब्स या पद्धतीने आपण अपडेट करतोय. तर उद्या येताना जॉब्स हा गव्हर्नमेंटच्या बाबतीत येईल, गव्हर्नमेंटच्या कोणत्या कोणत्या व्हॅकन्सी आहेत, काय आहेत, त्या सर्व गोष्टी येतील. म्हणून तुम्ही निवांत राहा. आपण वन स्टॉप सोल्युशन देतोय की जिथे तुम्हाला सर्व प्रकारचे जॉब्स ह्या भेटतील याची खात्री मी देतो तुम्हाला. तुम्ही फक्त ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मित्रमैत्रिणी सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या, अ, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला लवकरात जॉईन व्हा. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या लवकर लवकर अपडेट येतील ते सर्व तुम्हाला भेटतील. चालेल, thank you, thank you so much.